उल्हासनगर महापालिकेच्या पथकाने गुरुवारी प्रतिबंधित प्लास्टिक पिशव्या तयार करणाऱ्या कारखान्यावर कारवाई केली. उल्हासनगरात SK plastic Mahadev compound या ठिकाणी प्रतिबंधित प्लास्टिक पिशवीचं रात्रीच्या वेळेस उत्पादन होत असल्याची माहिती महापालिकेच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार उल्हासनगर महापालिका आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या पथकाने गुरुवारी रात्री धाड टाकून प्रतिबंधित प्लास्टिक जप्त केलं. यावेळी पथकाला EPR नंबरशिवाय पॅकेजिंग पिशव्या सर्रासपणे उत्पादन व विक्री करत असल्याचं आढळून आलं. त्यामुळे पालिकेच्या पथकाने दुकानातील माल जप्त करून 10,000 रुपये दंड वसूल केला. त्याचबरोबर भावजीनगर येथील गोल्डन बेकरीमध्ये बंदी असलेल्या प्लास्टिक पिशव्यांचा वापर व विक्री करत असल्याचं आढळून आल्याने या दुकानातून 1.5 किलो प्लास्टिक पिशव्या जप्त करून पालिकेच्या पथकाने दुकानदाराकडून 5,000 रुपये दंड वसूल केला. तर यापुढे कोणीही नियमभंग करत असल्यास नागरिकांनी महापालिकेच्या आरोग्य विभागास तसं कळवल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असं अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांनी सांगितलं. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.